पत्र. भाजपच्या जिल्हा अधिवेशनाला हर्षवर्धन पाटलांनी दांडी मारलेली आहे. दौंडमधील अधिवेशनाला Harshawardhan Patil गैरहजर राहिलेले आहेत. गैरहजर असल्यानं तर्कवितर्कांना उधाण आलेलं आहे. हर्षवर्धन पाटलांना निमंत्रण होतं, मात्र तरीही त्यांनी दांडी मारलेली आहे. दौंडमध्ये अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनाला हर्षवर्धन पाटलांनी निमंत्रण देऊनही त्यांनी दांडी मारलेली आहे. भाजपचं जिल्हा अधिवेशन. देविदास राखुंडे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. देविदास, नेमकं काय कारण असू शकेल?
सौरभ, भारतीय जनता पार्टीचं पुणे ग्रामीण दक्षिण विभागाचं जिल्हास्तरीय अधिवेशन पुण्याच्या दौंडमध्ये पार पडतंय आणि आपण पाहतोय की गेल्या काही दिवसापासून Harshawardhan Patil हे भाजपात नाराज असल्याच्या चर्चा आहेत आणि त्याला कारण आहे इंदापूर विधानसभेचं तिकीट. महायुतीमध्ये ही जागा नेमकी कोणाला जाणार आहे, कारण Harshawardhan Patil यांनी देखील या जागेवरती दावा ठोकलेला आहे. दुसरीकडे 23 ऑगस्टला पुण्याच्या इंदापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची जनसन्मान यात्रा दाखल झाली होती आणि या यात्रेमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आमदार दत्तात्रय भरणे हेच उद्याचे इंदापूरचे महायुतीचे उमेदवार असतील याचे संकेत दिले होते आणि खरं तर त्या दिवसापासून Harshawardhan Patil हे शरदचंद्र पवार पक्षात जातील आणि तुतारी हाती घेतील अशा पद्धतीच्या चर्चा होताना आपण पाहतोय. गेल्या 4 दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील Harshawardhan Patil यांच्याबाबत एक विधान केलं होतं, ज्यांना जायचं असेल त्यांना आम्ही अडवणार नाही. आणि या विधानानंतर कालच Harshawardhan Patil यांनी भावरा गावामध्ये कार्यकर्त्यांसोबत एक मेळावा घेतला आणि या मेळाव्यामध्ये बावनकुळेंना चोख प्रत्युत्तर दिलं होतं की वाटेल ते सहन करेल पण अपमान सहन करणार नाही, अशा पद्धतीचा Harshawardhan Patil यांनी इशारा दिला होता. परवा पुणे जिल्हाध्यक्ष वासुदेव काळे हे इंदापूरला भाग्यश्री बंगलोवरती आले होते. Harshawardhan Patil यांना त्यांनी या आजच्या कार्यक्रमाचं निमंत्रण देखील दिलं होतं. मात्र तुर्तास आपण पाहतोय की Harshawardhan Patil यांनी या कार्यक्रमाला जाण्याचं टाळलेलं आहे. आज Harshawardhan Patil पुण्यात आहेत अशी आपल्याला माहिती मिळते. मात्र या अधिवेशनाकडे हर्षवर्धन पाटलांनी पाठ फिरवलेली आहे आणि त्याला कारण एकच आहे की इंदापूर विधानसभेचं तिकीट. सौरभ.
देविदास, यामागची अजून कारणं शोधण्याचा आपण प्रयत्न करूच. या घटनेवर लक्ष ठेवून असा तुर्तास धन्यवाद.